नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्समदशमिंद केसरी बकासूर. बकासूरबद्दल मी नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मागे झालेला मौजे नेवरी मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसला होता वजीर नाईन वन सिक्स सोबत. तिथे सेमीला काही कारणास्तव हार झाली होती. त्यानंतर आता बकासूर कोणत्या मैदानात दिसेल सर्व बका बकासूर प्रेमींना उत्सुकता लागलेली आहे. तर भावांनो, अ, बरेच चार पाच दिवसाच्या गॅपनंतर म्हणजेच अकरा मेला जे मैदान आहे या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसेल. अकरा मेला दोन मैदान आहेत, एक वस वठार स्टेशनचं, एक मौजे भोरचं, दोन्ही ओपनची मैदान आहेत. तर ह्यापैकी मित्रांनो जे मौजे भोर तालुका पुणे येथे जे मैदान आहे अकरा मे वार रविवार वेताल केसरी दोन हजार पंचवीस या मैदानात आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. श्री वेताल बाबा उत्सवानिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय क्रमांक एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एक्केचाळीस अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं ठिकाण आहे बालासाहेब शिंदे गटलाई मंदिर समोर, रामबाग रोड, मौजे भोर, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे हे मैदान होत आहे. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर होत आहे. तर भावांनो, आपला बकासूर येत्या अकरा मेला मौजे भोर येथे शंभर टक्के पलताना दिसेल. धन्यवाद भावांनो.